हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी भावा बहिणींनो? आम्ही तरी काय भावा बहिणींनो जेवण जेवण म्हणजे चहा चपातीच खाल्ली बरं का, जेवण नाही काय केलं. मायरूच्या पप्पाला म्हणलं जेवा, पण ते पण म्हणलं मला नको. म्हणलं का न का तर म्हणलं मी लय टेन्शनमध्ये. आता भावा बहिणींनो टेन्शनला काय टेन्शन याय यायचं मग यायचं म्हणजे कारण तशी असल्यानंतर भावा भावा बहिणींनो टेन्शन येणं गरजेचंच असतंय. आणि त्यात विषय असा झालाय की जी म्हणजे माझा जे भाव आहे, माझ्या भावाची सासू माझ्या भावाची सासू म्हणजे आता भरपूर सगळे टेन्शनमध्ये आहे ती बरं का. त्यात ही कुटाणा वाढून बसलाय, तर माझ्या भावाची सासू कुठंतरी हरवली आहे. म्हणजे त्यांना मानसिक त्रास असल्यामुळे भावा बहिणीनं त्यांच्या भानात कुठं काय गेलेले आहे त्या. एकतर पावसाचा दिवस आहे तर भीती वाटतेच का ना, कसं का असं ना भावा बहिणीनं ते आपलं माणूस आपल्यापाशी असल्यानंतर येडा असू बागडा असू कसं पण असू, ते आपल्यापाशी असलेलं कसं असतंय भावा बहिणीनं डोळ्यापुढं वेगळं असतंय, टेन्शन येत नाही. कसं बी असलं तरी आपल्या आपल्याला असतंय भावा बहिणी. तशी सगळीजण टेन्शनमध्येच आहे ती बरं का. त्यांचा रात्री आला होता फोन. तर आता आपली आहे यूट्यूबची I D म्हणल्यानंतर सर्वांना माहिती आहे ना की यूट्यूबची I D आहे म्हणल्यानंतर आपली बरीच भाऊ बहीण एका गावची नसतात, भरपूर गावची अशी भाऊ बहीण आपल्या आजूबाजूच्या गावची पण व्हिडिओ बघतात, काय आपली गावातली बी बघते ती व्हिडिओ. त्यामुळे भाऊ बहिणीनं काय त्यांना कसं वाटलं की आपण ह्याच्यावरती व्हिडिओ टाकला त्यांच्या नावचा तर कुठंतरी शोध लागेल की का, किंवा कोणाच्या तर नजरेत ती माणूस आलेला असेल तर ती संपर्क तरी करेल, असं अशा दृष्टिकोनातून आपण सकाळी व्हिडिओ बनवला होता. रात्री सामुदायला पण तुम्हाला सांगते ते टाकली होती, पोस्ट टाकली होती त्यांची. मग तुम्हाला सांगते ते आणखी कोणाचा रिप्लाय आला नाही, कारण की कसं असतंय जे जे नजरेत येईल ते नक्कीच करणार भाऊ बहीण. असं काय असं म्हणजे बघून अनदेखा केल्यागत करणार नाही का कोण भाऊ बहीण, करणारच आपल्याला फोन येईल कुणाच्या नजरेत आलं तर. भाऊ बहिणीनो कसं आहे माहिती आहे का, असलं दिवस आहे तर भीती वाटते, कारण वीज वारं वादळ पाऊस या सगळ्या गोष्टीची भीती असते. म्हणून भाऊ बहिणीनो कसं आहे लव सगळेजण म्हणजे अशी पोलीस स्टेशनला बी त्यांची म्हणजे केस दिली होती हरवले म्हणून ती माणूस, त्यांचा बी शोध चालूच आहे. पण तरी आपल्या आपल्याकडून आपण एक छोटासा प्रयत्न सर ना रावजी सर छोटासा प्रयत्न करायचा म्हणून भावा बहिणीनं आपण एक व्हिडिओ बनवून टाकला होता. तर त्याला आणखी काय कोणी प्रत्युत्तर दिलेलंच नाही, कारण की प्रत्येक भाऊ बहीण जरी बघत असली तर त्यांनी प्लीज बघितलं असेल कोणी तर हे करा, नाही बघितल्यावर भाऊ बहिणीनं काही म्हणजे असं बळच कोण कोणाला सांगू शकतंय का, सांग बरं आम्ही बघितलेलं आम्ही नाही बघितलं, दिसेल त्याला जे सांगणारच की भाऊ बहिणी. तर विष ते विषय तर भावा बहिणीनं साईडला ठेवा, पण आपलं घरगुती टेन्शन एक भरपूर आपल्याला आहे. आता तुम्ही तर बघताय आपलं म्हणजे माझा ज्यावेळेस दवाखाना माझा दवाखाना तर चालूच आहे, आणि ती कशासाठी आहे चालू ती पण तुम्हाला माहिती आहे. आपल्या घरी म्हणजे नवीन पाहुणे पाहुणा येणार आहे, त्यामुळे ती दवाखाना आपला वेगळाच आहे भावा बहिणीनं. त्यात आणखी थोडासा तर राहिलेला आहे दवाखाना, ती पूर्ण करायचा आहे. आता मोठी सोनोग्राफी करायची आहे भावा बहिणीनं, त्याला पण तुम्हाला सांगते पैसे कमी पडते दया. आता आपणच योगिताताई योगिताताईने आपल्याला बोलवून घेतलं. आपली परिस्थिती जरा कमी म्हणजे अशी परिस्थिती जरा आपली नाजूक झाली भावा बहिणीनं. मायरूचं पप्पा त्यात आजारी आहेत. आजारी म्हणजे तुम्हाला माहिती आहे त्यांच्या अंगावर नाही तर गजकरण आलेलं आहे, तर त्यात घरी वादविवाद भरपूर असं काय टेन्शनमध्ये भावा बहिणीनं सगळीच आहे ती. आता या टेन्शनला आपण सगळे जर एकमेकाला सगळ्यांनी समजून घेतलं तर टेन्शन बाजूला राहतं भावा बहिणीनं. मग टेन्शनमध्ये ज्यादा टेन्शन द्यायचं असेल तरी टेन्शन कमी होतच नाही डोक्यातलं, ही डोक्याला ताप वाढतच राहतो, कमी काय होत नाही. मग तुम्हाला सांगते कालच्या व्हिडिओमध्ये आमच्या दोघांचं भांडण आणि खरंच भावा बहिणीनं झालं होतं. त्यात काय म्हणलं मी, म्हणलं करा व्हिडिओ चालू, म्हणलं व्हिडिओवर चला, म्हणलं आता भांडताय ना मला, म्हणलं भावा बहिणीला दाखवायचं भाऊ कसं भांडताय मला. ते भावा बहिणी त्यांनी खरंच चालू केला व्हिडिओ. मग आता केला व्हिडिओ ते पूर्ण. आता बरेच भावा बहिणीचं काय म्हणणं होतं की ह्यांचं खोटं खोटं जी भांडणं आहे ती की भांडणं करत भांडणं म्हणजे व्ह्यूज कमवायसाठी आणि खोटी नाटी भांडणं दाखवते. खोटी नाटी नाही भावा बहिणी, मग खरंच त्या दिवशी भांडणं झाली होती. आणि मी माझा एक स्वभाव कसा आहे माहीत आहे, किती जरी भांडण झालं तंटा झाली, मी मार जरी खाल्ला, मी मार मला मला त्यांनी मारलं तरी माझं कसं आहे माहिती आहे का, दहा पंधरा एक अर्ध्या तासाने गोड म्हणजे हसून बोलायची मला सवय आहे आणि हसूनच मी म्हणजे हसून खेळून मी सगळं असं जिरवायचा प्रयत्न करते. कारण की भांडणात कुणाचं काय राग गेलेलं आहे भावा बहिणीनं, भांडणात आपलीच चव गेलेली आहे, दुसऱ्याचं काय बघणाऱ्याची मजा आहे नुसती भांडणात. मग तुम्हाला सांगते, मग आता भांडण आमचं त्या दिवशी खरोखर झालं होतं, पण बऱ्याच भाऊ बहिणीला म्हणणं असं झालं की ह्यांची खोटी नाटी भांडणं आहे ती. कारण की ह्यांच्या बोलण्याचं काय त्यात मला भांडण हसायला पण आलं, मी हसली पण. कारण की कसं आहे माहिती आहे की हे नेमकं भांडते तर का माझ्या बरोबर गोड बोलते ते मला कळतच नाही भावा बहिणी. हे प्रत्येक वेळा तसंच आहे त्यांचं, आताच नाही सारखं मला माझ्या बरोबर तसं भांडण करते. आता चांगलं सांगायला गेलं तरी आपण त्यांना वाईट जर वाटत असेल त्याच्यावरनं जर भांडत असेल तर जाऊ द्या म्हणलं, त्यांना म्हणलं सांगायचंच नाहीत ना पुरं, तुम्हाला जसं वाटतंय तसं वाटतंय वाटू द्या म्हणून. मग भावा बहिणीनं ते विषय झाला. परत मग त्यांच्या भावाभावाचं काय झालं, काय स्टेटसला रिप्लाय दिला, हे झालं ते झालं, ती त्यांचा भाऊ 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 बहिणीनं आपल्याला त्या भावाभावात काय बोलायचं नाही, भावा बहिणी आपलं आपण बघायचं. कारण कसं आहे, आज नाही उद्या एक रक्त आहे, आज नाही उद्या ती एकच गोडच होणार आहे ती. आता किती जरी त्यांचा वाईटपणा असला भावा बहिणी भावा भावात किंवा बहीण भाऊ बहिणीत, तरी कसं असतंय, चिखलाला पाणी कुठं तुटलेलं नाही. आज जरी रागत हे असलं तरी आज नाही उद्या त्यांचा राग शांत होईल. कसं असतंय, गरज आपल्याला आपल्याच घरातल्या माणसाची असते, गरज एक ना एक दिवस आपलंच आपल्याला माणूस. बाळा आवाज कमी कर मोबाईलचा.
आपल्या योगिताताई सकाळ सकाळचं कामाला जातात नऊ वाजता भावा बहिणीनं. मग सकाळचं म्हणजे उरकायची गडबड असती, नंतर दिवसभर काय सुद्धा करमत नाही. तरी म्हणलं चला आज मीच व्हिडिओ बनवते, कारण व्हिडिओ मला बनवू पण वाटत नाही तर भावा बहिणी एक गोष्ट. पण जाऊ दे, आपल्या परपंचाची व्हिडिओ बनव, आपल्या परपंचासाठी थोडं तरी आपला व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे व्हिडिओ बनवून पोस्ट तरी तेवढं तेवढंच आपल्याला काय थोडंफार परपंचाला. आता परिस्थिती भावा बहिणींना भरपूरच हे आहे. आपल्या योगिताताईला कळवळ आली त्यांच्या भावाची, रडत होता अक्षरशः दोन तीन दिवस रडत होतं, त्यांना ते सहन होत नव्हतं. मग योगिताताईला फोन केल्यानंतर योगिताताई म्हणल्या ये इकडं, मी काय पण तुला काय पण करते पण तुला दवाखाना करते ये. अंगावर जी वेदना काढण्यापेक्षा वेदना तुला होत्यात म्हणले, वेदना काढू नको म्हणले, ये म्हणले करते तुझा दवाखाना. मग त्यांना भावा बहिणीनं कसं असतंय, किती बी केलं तर आता बहीण भावाला कधी ही विसरते का? नाही विसरत. किती बी भावाने बोलू द्या आणि किती बी बहिणीने एकामेकाला किती काय केलं तर भाऊ बहीण आहे ती शेवट भाऊ बहिणीने. आता जशी माझ्या भावाला भाव माझ्या बहिणीला माझी माया येणार, तशीच त्यांच्या भावाला त्यांच्या बहिणीची माया येणार, भावाला बहिणीची माया येणार, बहिणीला भावाची माया येणार. हे नातं असतं एक मनापासून जुळलेलं भावा बहिणीनं कधीच तुटत नसतं. आणि ह्या नात्यात असंच नातं असावं खरं म्हणलं तर. तर खरंच योगिता ताई आपल्या म्हणजे त्यांनी आपल्याला इथं बोलवून घेतलं, त्यांचा दवाखाना पण केला, त्यांना इंजेक्शन म्हणजे आता पंधरा दिवसाच्या गोळ्या औषधं इंजेक्शन म्हणजे भरपूर असा खर्च बी झाला त्यांचा दवाखान्याला ह्यांच्या. आणि त्यात विषय असा की माझ्या बी त्या दिवशी पोटात दुखत होतं भरपूर असं, मग मला बी मला बी दवाखान्यात चेकअपला घेऊन गेलं होतं, तिथं गेलं पैसं. मग पैसा म्हणून भावा बहिणीनं कशाला लागत नाही ना, आता तर तुम्हाला सांगते डबल खर्च वाढायचा आहे, त्यामुळं तर पैसा जपून ठेवणं गरजेचंच आहे. तर बघू आता, बघू मायरूचे पप्पा कवर झालं का ना त्यांचं शरीरावरचं ती डाग ही त्यांना म्हणजे आताशी तर खाजवही कमी आली भावा बहिणींनो, नाहीतर असं रडत होतं दया दया. आणि त्यांचं बघून मला सुद्धा एकदा मला सुद्धा एकदा दोनदा रडायला आलं होतं. आता ही रडायला लागलं गड्यावानी गडे असून भावा बहिणीनं जर रडत बसला तर ती कसं वाटतंय विचार करा बरं थोडं तरी, ती बरोबर वाटत नाही. मग मग काय म्हणलं काय पण होत्या चला म्हणलं योगिता ताई नीट करत्यात तर म्हणलं कशाला उगं हे करताय. खरंच योगिता ताईला सर्वांचीच माया येते बरं का, असं ह्यांच्याविषयीच नाही, आपल्या पूनम ताई पण अशाच आहेत त्या. तर चला भावा बहिणींनो, बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ बनवला आहे मी तुमच्यासाठी, कसा वाटतोय तेवढा मला सांगा कमेंटमध्ये. आणि काय भाऊ बहीण चुकीचं ठरवत असेल तर त्यांना श्री स्वामी समर्थ भाऊ बहिणींनो, ज्याच्या बुद्धीला पटतंय ती करतं माणूस भाऊ बहिणींनो, कुणाचं कुणाच्या तोंडाला लागता आपलं एक तर असं चाललंय. आणि ती म्हणते ती की आंधळ्याची वरात बहिऱ्याच्या घरात, त्यामुळं कोणाच्या नादी लागायचं नादी लागायचं नाही काय नाही, आपलं आपण बघायचं.
मग त्यांना बी काय म्हणलं, जाऊ द्या कुणाच्या कुणावर लक्ष नाही द्यायचं म्हणलं, आपलं आपण बघायचं, आपण काय हा आपण आयुष करायला नाही आलो म्हणलं, आपल्या आपण दुःखात आलेलो आहे, आपलं नीट झाल्यानंतर आपण जायचंच आहे भावा बहिणीनं आपल्या घरी. तर योगिता ताई म्हणतात बरं का आपल्याला इथं काम बघा, इथं राहावा कुठं तरी चांगलं, म्हणजे घरी जे आपण राहा घरी आपण तिकडं आपल्याला घरदार आहे, चांगलं आहे, सगळं आहे, व्यवस्थित आहे, पण भावा बहिणीनं काही वादविवाद होते तर त्यांच्या त्याच्यावरनं योगिता ताईचं म्हणणं काय की इकडं कुठंतरी काम बघून काम बघून राहावं तिथं, असं त्यांचं पण म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं पण काय भावा बहिणीनं चुकीचं नाही, कारण की त्यांना जे वाटतंय जी सारखं वादविवाद होत आहे ते कमी व्हावं तर म्हणून त्यांना तसं वाटतंय. पण मायरूचं पप्पालाही बघू आता त्यांचं नीट झाल्यानंतरच काय निर्णय घेतात ते राहायचं का जायचं आपल्या घरी. तर चला भेटू भावा बहिणीनं पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.